आता बातमी आहे ती अमेरिकेच्या अध्यक्षांसंदर्भातली. अमेरिकेनं इराणच्या आण्विक तळांवर हल्ले करून जेमतेम दोन आठवडे उलटले. तितक्यातच आता दोन्ही देशांमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय. इराणच्या एका अधिकाऱ्यानं तर थेट अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प यांच्या हत्येचा प्लॅनच सांगून टाकलाय. इराणचा एखादा ड्रोन ट्रम्प यांना सहज लक्ष्य करू शकतो असा दावा या अधिकाऱ्यानं केलाय. ट्रम्प यांनी ही धमकी हसण्यावरी नेली आहे. मात्र इराण अमेरिकेत नव्यानं बोलणी सुरू होण्यापूर्वीच हे विधान आल्यानं याबाबत नाराजी व्यक्त होते. अर्थात आजवरचा अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचा इतिहास पाहता त्यांना जगातील सर्वोच्च सुरक्षा पुरवण्यात आलेली असते. तरीही इराणच्या अधिकाऱ्यांना असं वक्तव्य का केलं? इराणची यावर अधिकृत भूमिका काय? इराणमध्ये ब्लड पॅक्ट नावाचं अभियान का चालवलं जात आहे? या सर्व प्रश्नांचा वेध घेऊया ग्लोबल रिपोर्टमध्ये. ट्रम्प यांना जीवे मारण्याची धमकी, ट्रम्प यांच्यावर इराणी ड्रोनचा हल्ला, ट्रम्प यांची सुरक्षा धोक्यात. अमेरिकन अध्यक्ष म्हणजे जगातील सर्वाधिक सुरक्षित व्यक्ती. त्यांच्या आसपास चोवीस तास सुरक्षा रक्षकांचा कडा पहारा असतो. ते परदेशी गेले तरी त्यांच्या दिमतीला असलेल्या विमानातही कडेकोट सुरक्षा व्यवस्था असते. युनायटेड स्टेट्स सिक्रेट सर्व्हिसकडून ही सुरक्षा व्यवस्था पुरवली जाते. यात प्रेसिडेन्शियल प्रोटेक्टिव्ह डिव्हिजन ही विशेष टीम असते. हे पथक अध्यक्षांच्या सुरक्षेसाठी चोवीस तास कार्यरत असतं. अध्यक्षांच्या ताफ्यात बुलेट प्रूफ गाड्या, हेलिकॉप्टरही तैनात असतात. या ताफ्यात वीस वाहनांचा समावेश असतो. या व्यतिरिक्त राष्ट्राध्यक्षांच्या सुरक्षेसाठी गुप्तहेर यंत्रणा देखील सक्रिय असते. ही टीम संभाव्य धोक्यांची माहिती गोळा करते आणि त्यावर वेळीच कार्यवाही करते. अध्यक्ष ज्या ज्या ठिकाणी जातात तिथं विशेष बंदोबस्त असतो. महिनाभर आधीच नियोजित सर्व परिसराची टेहळणी केली जाते. हवाई क्षेत्रही नो फ्लाय झोन करण्यात येतं. कार्यक्रम स्थळाच्या जवळपास दहा मैल अंतरापर्यंत अंतर्गत सुरक्षाकडं उभारलं जातं. या प्रतिबंधित क्षेत्रात अठरा हजार फूट उंचीच्या खाली कोणतंही विमान उडवण्यास परवानगी नसते. तसंच विमानतळावरही कोणतंही विमान उतरू शकत नाही. आपत्कालीन परिस्थितीसाठी विशेष पथक तयार असतं. सुरक्षा रक्षकही अत्यंत प्रशिक्षित आणि अनुभवी असतात. अमेरिकन अध्यक्षांची अशी कडेकोट सुरक्षा व्यवस्था असतानाही इराणच्या एका वरिष्ठ नेत्यानं भलतीच आगळीक केली आहे. त्यानं अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प यांच्यावर इराणचा ड्रोन सहज हल्ला करू शकतो असं म्हटलंय. इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनेई यांचे वरिष्ठ सल्लागार जवाद लारिजानी यांनी ही धमकी दिली आहे. ट्रम्प हे त्यांच्या आलिशान घरात म्हणजेच मारे लागोमध्ये ऊन खात पहुडलेले असतानाच आमचा ड्रोन त्यांचा वेध घेऊ शकतो असा दावा लारिजानी यांनी केलाय. इराण इंटरनॅशनल वेबसाईटवर ही बातमी देण्यात आली आहे. या वेबसाईटनंही एक मोठा दावा केलाय. ब्लड पॅक्ट या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून फंड उभारला जातोय. खामेनेईंचा अपमान करणाऱ्यांचा बदला घेण्यासाठी हा निधी उभारला जातोय. शंभर मिलियन डॉलर्स उभारण्याचं लक्ष्य आखण्यात आलंय. आतापर्यंत सत्तावीस मिलियन डॉलर्सचा निधी उभारल्याचा दावा आहे. अल्लाचे दुश्मन आणि खामेनेईंचं जीवन संकटात टाकणाऱ्यांना न्याय देतील, त्यांना बक्षीस दिलं जाईल असाही दावा वेबसाईटनं केलाय.
خودمون
इराणच्या रेव्होल्युशनरी गार्डशी संबंधित फार्स या वृत्तसंस्थेनंही एका अभियानाला दुजोरा दिलाय.
ما غنی‌سازی رو خواهیم داشت.
धार्मिक समूहांना पाश्चिमात्य देशांच्या दूतावासांच्या बाहेर आणि शहरांमध्ये निदर्शनं करण्याचं आवाहन करण्यात आलंय. ट्रम्प आणि बेंजामिन नेतान्याहू यांच्यावर मोहरबेहसारखे इस्लामी कायदे लावले पाहिजेत. मोहरबेह म्हणजेच अल्लाच्या विरुद्ध युद्ध हा गंभीर गुन्हा मानला जातो आणि यात मृत्यूदंड ठोठावला जातो. दरम्यान खुद्द ट्रम्प यांनी या धमकीला हसण्यावारी नेलंय. त्यांना याबाबत विचारलं असता त्यांनी ही धमकी असेलही किंवा नसेलही त्यांना काही फरक पडत नाही असं म्हटलंय. तसंच वयाच्या सातव्या वर्षानंतर आपण कधी सनबाथ म्हणजेच ऊन खात पडलेलो नाही असंही सांगितलंय. मात्र इराण सरकारनंही या धमकीच्या वृत्तात तथ्य नसल्याचंच म्हटलंय.
ما غنی‌سازی رو خواهیم داشت.
असा कोणताही फतवा इराण सरकारनं किंवा खामेनेईंनी काढलेला नाही अशी माहिती इराणचे राष्ट्रपती मसूद पेजेशकियान यांनी दिली आहे. इराण इस्रायल युद्ध संपून दोन आठवडे झालेत. अशात युद्धभूमीवर सारं काही शांत झालेलं असताना अमेरिका आणि इराण यांच्यात पुन्हा आण्विक कार्यक्रमांवरून बोलणी सुरू होणार आहेत. या आठवड्यातच नॉर्वेमध्ये ही बैठक पार पडणार आहे. मात्र या दोन्ही देशांमध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण होणं आवश्यक असल्याचं इराणी राष्ट्रपती सांगतात. अशात ट्रम्प यांनीही थेट खामेनेई यांना पुन्हा इशारा दिलाय. जर खामेनेई यांनी इराणचा आण्विक शुद्धीकरण कार्यक्रम थांबवला नाही तर अमेरिका पुन्हा हल्ला करण्यापासून मागे हटणार नाही असा दम ट्रम्प यांनी भरलाय. ट्रम्प यांच्या विरोधात इराणमध्ये फार आधीपासूनच असंतोष आहे. दोन हजार वीसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणचे जनरल कासिम सुलेमानी यांच्या हत्येचे आदेश दिले. त्यानंतर ते इराणच्या हल्ल्यांच्या निशाण्यावर आले होते. गेल्या वर्षी अमेरिकन गुप्तचर यंत्रणांनी केलेल्या खुलाशानुसार इराणच्या रेव्होल्युशनरी गार्ड्सनं ट्रम्प यांच्या हत्येचा कट रचला होता. त्यातच नुकत्याच झालेल्या इराण इस्रायल संघर्षातही ट्रम्प यांनीच इराणच्या आण्विक तळांवरील हल्ल्यांचे आदेश दिले होते. त्यामुळे इराणमध्ये ट्रम्प यांच्याविषयी नाराजी अधिक वाढली आहे. अर्थात अमेरिकन अध्यक्षांना लक्ष्य करणं इतकं सोपंही नाही. मात्र आजवरचा इतिहास पाहता अमेरिकन अध्यक्षांच्या जीवाला धोकाही असतोच. त्यामुळे अमेरिका तितकी बेसावधही राहणार नाही हेही खरंच. Bureau report, N D T V Marathi.